नमस्कार. आता चैतन्य सायलीकडे ओढणी घेऊन आलेला असतो आणि म्हणतो, सायली वहिनी, ही अर्जुनने ओढणी दिली आहे, त्याने आता हार मानली आहे की पुढे आता काहीच होऊ शकत नाही. तेव्हा सायली ती ओढणी हातात घेते, त्या ओढणीवर हात ठेवते आणि म्हणते, चैतन्य भाऊजी, ही ओढणी परत यांना नेऊन द्या आणि त्यांना सांगा की या ओढणीवर मॅच होईल असा कुर्ता घाला लग्नामध्ये. तेव्हा चैतन्य म्हणतो, काय बोलतेस काय तू सायली वहिनी? तेव्हा सायली म्हणते, हो, लग्न होणार ते माझं आणि अर्जुन सरांचं. चैतन्य भाऊजी, तुम्ही आहात ना माझ्या मदतीला? तेव्हा चैतन्य म्हणतो, हो, तुम तुझं आणि अर्जुनचंच लग्न झालं पाहिजे वहिनी. तेव्हा सायली म्हणते, ठरलं तर मग लग्न होणार ते आमच्या दोघांचंच, तुम्ही कुसुमताई माझ्या मदतीला आहात आणि माझे काही मित्रमैत्रिणी सुद्धा येणार आहेत मदतीला. काय करायचं हा मी प्लॅन तुम्हाला सगळा सांगते, पण हा प्लॅन तुम्ही कोणालाही, अर्जुन सरांना देखील सांगू नका. तेव्हा चैतन्य म्हणतो, ठीक आहे. आणि चैतन्याला खूपच आनंद होतो. चैतन्य आनंदाने हसत हसत घरी येतो आणि अर्जुनला म्हणतो, अरे तुझ्या बायकोने तर ओढणी घेतलीच नाही, ती म्हणाली माझ्या नवऱ्याकडेच ठेवा, माझी ओढणी माझ्या नवऱ्याकडेच पाहिजे. अर्जुन म्हणतो, काही काय बोलतोस तू चैतन्य, अरे आता आमचं लग्न होणार नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो, कोण म्हटलं होणार नाही, लग्न होणार ते तुमच्या दोघांचंच. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे कसं काय होणार, ते शक्य नाही आता चैतन्य. तेव्हा चैतन्य म्हणतो, जे शक्य नाही ते शक्य करतील सायली वहिनी. आता मात्र अर्जुनला काहीच समजत नाही, चैतन्य नक्की काय बोलतोय. अर्जुन म्हणतो, चैतन्य काय बोलतोयस तू? तेव्हा चैतन्य म्हणतो, कळेल कळेल, वेळ आल्यावर सुद्धा तुला सगळं कळेल. तर इकडे थोड्या वेळाने सायली ही चैतन्याला फोन करते आणि ठरलेला सगळा प्लॅन सांगते. तेव्हा चैतन्य म्हणतो, ठीक आहे वहिनी, डन. आणि इकडे आता सायलीच्या घरी सायलीचे मित्रमैत्रिणी देखील आलेले असतात. कला अद्वैत आलेला असतो आणि आता मेहंदी असते आणि अद्वैतने प्रियासाठी खास तयार केलेली मेहंदी आणलेली असते. प्रियाच्या हातावर जी मेहंदी लागणार त्या मेहंदीमध्ये अद्वैतने शेण भरलेलं असतं. आता ती शेणाची मेहंदी प्रियाच्या हातावर काढणार असतात. तर इकडे प्रिया आणि अस्मिता सुद्धा शॉपिंग करून येतात आणि आता मेहंदी काढायला बसणार असतात, पण तो मेहंदीचा कोन प्रियाच्या हातात येतो आणि प्रिया म्हणते की याच कोनने माझी मेहंदी काढायची, मेहंदीवालीला सांगते. आणि ती मुलगी प्रियाच्या हातावर शेणाची मेहंदी काढते आणि शेणाचा वास बघून प्रियाला खूपच घाण वाटत असते. अस्मिता म्हणते, शी, किती घाणेरडा वास येतो, या मेहंदीचा असा कसा वास येतो? तेव्हा त्या मुली म्हणतात, नाही, ही मेहंदी चांगली रंगेल म्हणून असा घाणेरडा वास येत असेल. आणि इकडे कलाही सायलीच्या हातावर अर्जुनच्या नावाची छान मेहंदी काढते आणि ती मेहंदी रंगते सुद्धा. आणि इकडे प्रियाच्या हातावर अर्जुनच्या नावाची मेहंदी अजिबात रंगत नाही. तर इकडे आता प्रतिमाने सुद्धा सायलीला मदत करायचं ठरवलं असतं. आता प्रतिमा ही अर्जुन सायलीच्या लग्नासाठी ती सुद्धा प्लॅन करते. ऐनवेळी त्यांना प्रियाला गायब करायचं असतं, म्हणून प्रतिमा सुद्धा चैतन्य आणि सायलीची मदत करत असते. आता नक्की अर्जुनचं लग्न कोणासोबत होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.